नमस्कार, मी स्नेहल घरपणकर, SP9 मराठीमध्ये आपले स्वागत. तर पाहुयात आजच्या टॉप 9 न्यूज. सोमवार दिनांक 26 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता राजर्षी शाहू स्मारक भवन येथे प्राचार्य डॉक्टर राजेखान शाणे दिवाण यांनी लिखित, संपादित आणि अनुदानित केलेले 4 ग्रंथांचे प्रकाशन मोठ्या दिमाखात संपन्न झाले. या प्रकाशन समारंभावेळी रसिकजनांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या ग्रंथात प्राचार्य डॉक्टर राजेश खान शाणे दिवाण यांनी गेल्या 150-175 वर्षांमध्ये प्रकाशित झालेल्या कादंबऱ्यातील मुस्लिम समाज जीवनाचा संशोधनाच्या अंगाने वेध घेतलेला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राचे शिल्पकार माननीय यशवंतराव चव्हाण यांचे विचार या ग्रंथात यशवंतराव चव्हाण साहेबांनी महाराष्ट्राच्या सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय, पर्यावरण विषयी त्यांच्या ग्रंथांमध्ये व्यक्त केलेल्या चिंतनाविषयीचे संदर्भ सरांनी संपादित करून हा ग्रंथ सिद्ध केलेला आहे. हा ग्रंथ म्हणजे यशवंतराव चव्हाण यांच्याविषयी भविष्यात अभ्यास करणाऱ्या अभ्यासकांसाठी पर्वणी ठरणार आहे. त्याचबरोबर तिसरा ग्रंथ जो आहे तो डॉक्टर नरेंद्र दाभोळकर व्यक्ती आणि विचार असा आहे. आज प्रकाशित होत असणारा हा ग्रंथ या ग्रंथाची दुसरी आवृत्ती असून हा ग्रंथ म्हणजे दाभोळकर सरांच्या एकूण विचारांची चिंतन मांडणारा आहे आणि हा ग्रंथ दाभोळकरांच्या विचारांचा महाराष्ट्रातील पहिला ग्रंथ आहे. त्याचबरोबर भारतीय मुसलमान हा चौथा ग्रंथ असून हंस पत्रिकेच्या माध्यमातून हिंदीतून मराठीतून अनुवादित झालेला हा चौथा ग्रंथ आहे. या पुस्तकात प्रकाशन समारंभ वेळ प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ विचारवंत पत्रकार संजय आवटे यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर नंदकुमार मोरे, मराठी विभाग प्रमुख, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर हे यावेळी उपस्थित होते. त्याचबरोबर सन्माननीय उपस्थित डॉक्टर BM Hirdekar, माजी परीक्षा नियंत्रक, शिवाजी विद्यापीठ, प्राथमिक डॉक्टर रफिक सूरज जयवंत महाविद्यालय इचलकरंजी, प्राध्यापक डॉक्टर गिरीश मोरे, राजर्षी शाहू कला व वाणिज्य महाविद्यालय रुकडी हेही या कार्यक्रमावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी निमंत्रक म्हणून अनिल म्हमाने, डॉक्टर शोभा चाळके, म्हमाने निर्मिती प्रकाशन, संवाद प्रकाशन यांनी या कार्यक्रमाचे निमंत्रण दिले होते. या कार्यक्रमासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर, पुस्तक वाचक प्रेमी, रसिकजनक या कार्यक्रमावेळी उपस्थित होते. दख्खनचा राजा श्री ज्योतिबा रविवारचा पहिला खेटा चांगभलच्या गजरात उत्साहात पार पडला. श्री ज्योतिबाच्या खेट्यांच्या यात्रेला रविवारपासून सुरुवात झाली. ज्योतिबाचे 4 खेटे करण्याची प्रथा आहे. रविवारच्या मध्यरात्रीपासूनच भाविकांनी ज्योतिबा डोंगरावर गर्दी करायला सुरुवात केली होती. रविवारी पहाटे 4 वाजता घंटानाद होऊन मंदिराचे चारही दरवाजे दर्शनासाठी खुले करण्यात आले. यानंतर मंदिरातील इतर नित्य धार्मिक विधी पार पडले. दुपारी 12 वाजता धुपारती सोहळा झाला.
यावेळी श्रींचे पुजारी, पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे प्रभारी व्यवस्थापक जयकुमार तिवले, सर्व देवसेवक आणि भाविक उपस्थित होते. रात्री 8:30 वाजता पालखी सोहळ्यास सुरुवात झाली. रात्री 11 वाजता मंदिराचे दरवाजे बंद करण्यात आले. कोल्हापूर शहरातील रस्त्याची अक्षरशः चाळणी झाली आहे. शिवसेनेने चांगले दर्जेदार रस्ते मिळावे यासाठी हल्लाबोल आंदोलन केले आहे. परंतु हे गतिमान शासन व मर्दाट प्रशासक झोपेचे सोंग घेऊन कोल्हापूरकरांना फसवण्याचा धंदा करीत आहेत. 100 कोटींचे रस्ते मोठ्या गाजावाजा करत मिरजकर तिकटी येथे नुकताच शुभारंभ केला, पण त्याचे पुढे काय हे माननीय पालकमंत्री महोदयांनी कोल्हापूरकरांना स्पष्ट करावे. कोट्यावधी रुपयांच्या निधीची घोषणा फक्त बोर्डावर आणि वर्तमानपत्रामध्येच बघत आहेत, परंतु निधी कुठे मुरतो हे कोल्हापूरकरांना माहीत आहे. या एकंदरीत शासनाच्या कारभारावर कोल्हापूरकर प्रचंड हैराण झाले आहेत. कोल्हापुरात येणारे पर्यटक सुद्धा प्रशासनाच्या व गतिमान शासनाच्या नावाने बोंब मारत आहेत. निधी मंजूर झाल्यापासून ते काम सुरू होईपर्यंत माझी तुझी टक्केवारी किती, प्रशासनातील काही अधिकाऱ्यांची भागीदारी किती आणि टक्केवारी किती यातच कोल्हापूरकरांचे नाव बदनाम झाले असून विकास कामे होत नाहीत ही वस्तुस्थिती आहे. विवा बाजार रोड येथे रस्त्यावर शेकडो खड्डे पडले असून इथे प्रशासनातील गेली 1.5 ते 2 वर्ष एका सुद्धा अधिकाऱ्याने लक्ष दिलेले नाही. लवकरात लवकर कोल्हापुरातील रस्त्याची कामे सुरू करा, अन्यथा पुढील आठवड्यात महापालिकेच्या दारात प्रशासनाला जाग आणण्यासाठी ढोल वाजवण्यात येईल याची नोंद घ्या.
रस्ता आम्ही म्हणणार नाही, खड्ड्यात बसून आम्ही आंदोलन केलेलं आहे आणि या प्रशासनाचा गतिमान शासनाने निषेध केलेला आहे. साधारण 1.5 वर्ष झाले ही परिस्थिती ह्या मुख्य रस्त्याची आहे. कोल्हापुरात अनेक रस्त्याची चाळण झालेली आहे, तरी पण पूर्वी 2 पालकमंत्री होते, एक खरे होते आणि एक तोत्या पालकमंत्री होते. दोघांनी सुद्धा मला वाटलं की कोट्यवधी रुपये निधी आला का तर कोल्हापूरचं भलं होईल, दोघांनी काही केलं नाही. पण नंतर पालकमंत्री सन्मान्य हसन मुश्रीफ साहेब आले, त्यांच्याकडे आम्हाला अपेक्षा होती खरोखर काय तर करतील, पण कोल्हापूरच्या नावाने लोक बोंबलतायत. आज आम्ही सुद्धा बोंब मारायचं काम एवढ्यानी करतोय की पूर्वी 2 पालकमंत्री आमच्या जिल्ह्याला होते. तुम्हाला आश्चर्य वाटेल, 2 पालकमंत्री का? एक खरे पालकमंत्री होते आणि एक तोत्या पालकमंत्री होता. आम्हाला वाटलं खरोखर कोट्यावधी रुपयाला तरी कोल्हापूरचं सुफलाम सफलम होणार, रस्ते चकचकीत होणार, कचऱ्याचा प्रश्न सुटणार, दवाखान्याचा प्रश्न सुटणार, पाणी भरपूर येणार असं वाटलं आम्हाला. त्या दोघांनी काही केलं नाही, खऱ्या पालकमंत्र्यांनी पण केलं नाही आणि तोत्या पालकमंत्र्यांनी पण काही केलं नाही. दुसरे आले, खरोखर आता कोल्हापुरात काम दर्जेदार होणार, रस्ते मिळणार, 100 कोटीचं काम केलं, मोठा गाजावाजा केला, शुभारंभ केला. कुठं आहे? 2 महिन्यापूर्वी नुसता शुभारंभ झाला. आज आम्ही अशी मागणी करतोय मुश्रीफ साहेब, तुम्ही सत्यप्रती कोल्हापूरला सांगा, तुम्ही पालकमंत्री आहात, तुमचे आमचे प्रमुख आहात, तुम्ही आमचे प्रमुख आहात. आज आम्ही खड्ड्यात बसलो इथं 2 वर्ष या खड्ड्या ह्या रस्त्याला डांबर पडलेले नाही आहे, लोकांचे हाल होत आहेत. या रस्त्यावर साधारण 5 माणसं दगावलेले आहेत आणि शेकडो माणसांची हाडं तुटलेली आहेत. मुश्रीफ साहेब, तुम्हाला प्रार्थना, माझी विनंती आहे, तुमच्या आम्हाला रस्ते बस आता.
राज्य मंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन मुंबई येथे आजपासून सुरू झाले. अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी कामकाज सुरू होण्यापूर्वीच विधिमंडळाच्या पायऱ्यांवर विरोधकांनी आंदोलन केले. आरक्षणाच्या मुद्द्यांवरून विरोधक आक्रमक झाले. फसवणूक नको, आरक्षण द्या, महायुती सरकारचा जागर, आरक्षणाचे रोज नवीन गाजर म्हणत सरकारच्या विरोधात जोरदार निदर्शने केली. याप्रसंगी विरोधकांनी पायऱ्यांवर धिक्कार असो, मराठा समाजाच्या जीवनाशी खेळणाऱ्या सरकारचा धिक्कार असो, मराठा समाजाची फसवणूक करणाऱ्या सरकारचा धिक्कार असो, मराठा ओबीसींची फसवणूक करणाऱ्या सरकारचा धिक्कार असो, अशा घोषणा देत सरकारविरोधात निदर्शने केली. विधानसभा आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आणि महाविकास आघाडीच्या आमदारांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर जोरदार निदर्शने केली. यावेळी काँग्रेसचे विधिमंडळ गटनेते बाळासाहेब थोरात, नितीन राऊत, अमीन पटेल, अमित देशमुख, धीरज देशमुख, जितेश अंतापूरकर, भाई जगताप, राजेश राठोड, शिवसेना विधिमंडळ गटनेते अजय चौधरी, राजन साळवी, नरेंद्र दराडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अनिल देशमुख, सुनील भुसारा, विनोद निकोले यांच्या उपस्थितीत विरोधी पक्षांच्या आमदारांनी मराठा आणि ओबीसी समाजाची आरक्षणाच्या मुद्द्यांवर फसवणूक करणाऱ्या सरकारविरोधात घोषणा लिहिलेली फलक घेत जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. माथाडी कायद्याची राज्यात काटेकोर अंमलबजावणी करा, कायदा मोडीत काढण्यासाठी जबाबदार असलेले विधेयक विनाविलंब मागे घ्या, गोंधळ निर्माण करणारे पणन संचालकांचे परिपत्र तात्काळ मागे घ्या, बाजार समित्यांचे केंद्रीकरण करणारे 2018 सालचे विधेयक मागे घ्या, अशा विविध मागण्यांसाठी कोल्हापूर जिल्हा हमाल पंचायतीच्या वतीने सोमवारपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आले. न्याय हक्कासाठी या कष्टकऱ्यांनी रस्त्यावर उतरून शासनाचे याकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. माथाडी कामगारांच्या मागण्यांसाठी हमाल पंचायतचे संस्थापक अध्यक्ष व ज्येष्ठ नेते डॉक्टर बाबा आढाव हे मुंबईत आंदोलन करत आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी कोल्हापुरातील कामगारांनी देखील बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. यात जिल्ह्यातील 200हून अधिक माथाडी कामगार सहभागी झाले. शेतमालाला हमीभावासह विविध मागण्यांसाठी दिल्ली सीमेवर सुरू असलेल्या आंदोलनातील शेतकऱ्यांच्या मृत्यूला जबाबदार असलेल्यांवर गुन्हे दाखल करा, भारतरत्न स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीची अंमलबजावणी करा, यासह विविध मागण्यांसाठी समाजवादी पक्षांच्या वतीने सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. प्रदेश महासचिव शिवाजीराव परुळेकर यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनानंतर जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आले.
यामध्ये 23 पिकांची हमी भावाप्रमाणे खरेदी करा, शेतकऱ्यांची कर्जे माफ करा, शेतकऱ्यांना 58 वर्षानंतर पेन्शन सुरू करा, शेतजमिनीचे भूसंपादन 2013च्या कायद्यानुसार करा, धान्याच्या आयात शुल्कात वाढ करा, नुकसानीचे मूल्यांकन शेतकरी निहाय करावे, भारतीने जागतिक व्यापार संघटनेच्या करारातून बाहेर पडावे, पंतप्रधान विमा योजनेत सुधारणा करून विम्याचे पैसे शासनाने भरावे, लखीमपूर खेरी हिंसाचारातील पीडितांना न्याय द्यावा, कृषी वस्तू, दुग्धजन्य पदार्थ, फळे, भाजीपाला यांची आयात करा, वीज बिले माफ करून मोफत 24 तास वीज द्या या मागण्या मान्य कराव्यात.
कृष्णा नदीतच अपुरा पाणीसाठा असल्यामुळे सांगली शहराला अपुरा आणि अशुद्ध पाणीसाठा होत आहे. सांगलीतील घनश्याम नगर, विकास नगर, चिंतामणी नगर परिसराला गेल्या 2 दिवसांपासून गढूळ पाणीपुरवठा होत आहे.
तोही पाणीपुरवठा एक दिवसाआड एक दिवस पाणी येत आहे. 2 दिवसातून मिळणारे पाणीही पुरेशा दाबाने होत नसल्यामुळे नागरिकांच्या घरावरील पाण्याच्या टाक्या रिकाम्याच राहिल्या आहेत. नागरिकांना गेल्या 20 वर्षात प्रथमच तीव्र पाणी टंचाईला सामोरे जावे लागले आहे. मार्च एप्रिल महिन्यापूर्वीच उन्हाळ्याची तीव्रता जाणवू लागली आहे. फेब्रुवारी महिन्यातच सांगली शहराच्या उपनगरामध्ये तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली आहे.
कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुक्यातील धामोड येथील सह्याद्री साखर कारखाना बांधा वापरा हस्तांतरित करा या तत्वावर 25 वर्षांसाठी चालवण्यासाठी देण्याचा निर्णय आज 26 फेब्रुवारी रोजी मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला.
या बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. यावेळी बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की या संदर्भात निविदा काढण्यात येईल, अटी शर्तीच्या आधारे कंपनीची निवड करण्यात येईल.
काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेची पाईपलाईन चंबुकडीत GSR ला जोडण्यासाठी क्रॉस कनेक्शन करण्याचे काम महापालिकेच्या वतीने सुरू आहे. तसेच धरणातील पाणीसाठा विचारात घेता व कळंबा तलावाची पाण्याची पातळी दिवसेंदिवस कमी होत असल्याने तलावातील जलचरांना धोका निर्माण झालेला आहे.
भविष्यात होणाऱ्या पाणी टंचाईचा विचार करता महापालिकेच्या वतीने बुधवारपासून एक दिवस आड पाणीपुरवठा करण्याचे नियोजन केले आहे. शहरातील A, B, E ward व C, D ward तसेच संलग्नित उपनगरे व ग्रामीण भागातील बालिंगा योजनेवर अवलंबून असणाऱ्या या भागामध्ये बुधवारपासून एक दिवस आड पाणीपुरवठा करण्यात येणार आहे.
आजच्या टॉप 9 न्यूज इथे संपल्या. पुन्हा भेटूत नव्या बातम्यांसोबत. तोपर्यंत तुम्ही पाहत रहा SP9 Marathi. Your time, your news. धन्यवाद.